आता आपल्याला soya munchurian खाण्यासाठी बाहेर स्टॉलवर जायची गरज नाही. अगदी स्टॉलवर असतात तसे soya munchurian आपण घरच्या घरी बनवू शकतो. तर चला आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी गॅसवर पाणी गरम करायला ठेवलं आहे. त्या पाण्यात आपल्याला सोयाबीन घालून घ्यायचे आहेत आणि त्याच्यावर थोडं चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर हे सोयाबीन आपल्याला गरम पाण्यात आता चांगले पाणी कडक होईपर्यंत ठेवायचे आहेत आणि नंतर ते काढून घ्यायचे आणि थंड पाण्यात लगेच घालून घ्यायचे. थंड पाण्यात घातले की थोडेसे थंड होऊन द्यायचे ते. आता बघा आपण हे सगळे थंड पाण्यात घालून घेऊया आणि बघा हे थंड झालेले आहेत. आता आपण पिळून घ्यायचे आहेत, त्यात पाण्याचा अंश राहून द्यायचा नाही. सगळं पाणी आपल्याला यासाठी नितळून घ्यायचं आहे, कारण आपण जर जे बॅटर बनवणार आहोत ना मसाल्याचं ते सैल पडू नये म्हणून हे सगळे सोयाबीनमधलं पाणी आपल्याला सोयाबीन दाबून दाबून काढून घ्यायचं आहे. तर बघा आता इथं मी सगळं पाणी काढून घेतलेलं आहे. याच्यावर आपण अर्धी वाटी दही घालूया. दह्यात बिलकुल पाणी नव्हतं. त्याच्यानंतर इथं लसूण अद्रकची पेस्ट घातलेली आहे, अर्धा चमचा हळद घेतलेली आहे, इथं मिर्च पावडर घेतलेली आहे मी अर्धा चमचा आणि त्याच्यानंतर अर्धा चमचा गरम मसाला घेतलेला आहे आणि इथं आपण चवीनुसार मीठ घालत आहोत अर्धा चमचा. आणि इथं बघा मी आता इथं मॅगी मसाला पण घेतलेला आहे, त्याच्यामुळं पण चव छान लागते. आणि आपल्याला शेजवान चटणी आहे ना 2 चमचे घालायचे आहे, म्हणजे एकदम छान चव लागते बघा. अर्ध लिंबू इथं पिळून घ्यायचं, कारण आंबट जास्त दही जास्त आंबट नसेल ना तर लिंबू पिळून घ्यायचं. आणि इथं कॉर्नफ्लॉवर मी बघा 2 ते 3 चमचे घेतलेला आहे, तो सगळा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. सगळं बॅटर एकसारखं व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचं, म्हणजे सगळ्या सोयाबीनला सगळा मसाला व्यवस्थित छान लागतो बघा. सगळा मसाला व्यवस्थित छान लागेपर्यंत सगळं मिक्स करून घ्यायचं. इथं मी 3 ते 4 चमचे कॉर्नफ्लॉवरचा वापर केलेला आहे. आधी 2 चमचे आपण टाकलं होतं, ते मिक्स करून घेतलं, त्याच्यानंतर अजून 2 चमचे घातलेलं आहे. सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. इथं आपल्याला पाणी वगैरे काही घालायचं नाही, कारण आपण दही घातलेलं आहे. आता आपण इथं कढईत तेल गरम करायला ठेवूया. गॅस इथं मी मीडियमच ठेवलेला आहे, जास्त फुल केलेला नाही. आता बघा तेल गरम झालंय. सगळे हे चमच्याने आपण एक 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 सोयाबीन इथं तेलात सोडून घ्यायचे आहेत. गॅसची आच तुम्ही फुल ठेवू नका, मीडियमच ठेवा, म्हणजे व्यवस्थित आणि छान सोयाबीन हे तळले जातील बघा. असे छान व्यवस्थित तळून घ्यायचे, खाली लागत वगैरे काही नाहीत बघा, एकदम मस्त तळले जातात. एकदम डार्क गोल्डन होईपर्यंत आपल्याला असे तळून घ्यायचे आहेत बघा. एकदम छान डार्क गोल्डन झाल्यात आणि त्याच्यामुळं खुसखुशीत झाल्यात, एकदम कुरकुरीत असे मस्तपैकी झालेले आहेत. आता सगळे तेल नितळून आपण काढून घेतलेले आहेत साईडला. इथं मी दुसरी कढई ठेवली बघा, त्याच्यात एक पळी तेल घातलंय. तेल गरम झालं की त्यात एक हिरवी मिरचीचे मी छोटे छोटे तुकडे करून घातल्यात आणि लसणाचे पण असे छोटे छोटे तुकडे केले, ते पण लसूण मी इथं तेलात घातलेला आहे. त्याच्यानंतर बघा इथं मी अद्रकचे छोटे छोटे असे बारके एकदम स्लाइस केलेले आहेत, ते पण घातलेले आहेत. आता हे 2 मिनिटं आपण छान इथं तेलावर परतून घेऊया. गॅसची आच आपण मिडियमच ठेवलेली आहे. त्याच्यानंतर इथं बघा कांदा मोठा मोठा चिरून घेतलेला आहे, एक छोटाच कांदा. सिमला मिर्च पण इथं मोठी मोठी चिरून घेतली. त्याच्यानंतर इथं मी एक टोमॅटो घेतले, ते पण मोठं मोठं चिरून घेतलेलं आहे. आता हे 2-3 मिनटं व्यवस्थित छान परतून घ्यायचं. आपल्याला काय हे सगळं शिजवून घ्यायचं नाहीये, भाज्या फक्त 2-3 मिनटं हलवायच्या आहेत तेलात आपल्याला. जास्त जर आपण इथं शिजवत बसलो ना तर सगळा सिमला मिरचा वगैरे कलर निघून जातो, त्याच्यामुळे आपल्याला जास्त शिजवायचं नाही. आता इथं मी 2 चमचे सोया सॉस घेतलेला आहे बघा, आणि इथं 2 चमचे व्हिनेगर घेतलेला आहे आणि 2 चमचे चिली सॉस घेतलेला आहे. आता हे सगळं छान घातलंय बघा आपण. आता याच्यात 2 चमचे शेजवान चटणी घातलेली आहे. आता आपल्याला याच्यात थोडं पाणी वतायचं आहे, अर्धा एक ग्लास पाणी वतायचं, जास्त पण ओतायचं नाही. आणि याला थोडीशी आता उकळी येऊन द्यायची आहे, छान अशी उकळी येऊन द्यायची. गॅसची आच तुम्ही मिडियमच ठेवा. इथं मी बघा वाटीत थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यात थोडा कॉर्नफ्लॉवर घातलेला आहे, पोह्याचे 2 चमचे, आणि त्याची एकदम स्लरी बनवलेली आहे बघा. ती आता याच्यात घालून घ्यायची आणि एकसारखं हलवून घ्यायचं आहे आपल्याला. त्याला थोडासा दाटसरपणा येईपर्यंत व्यवस्थित छान हलवून घ्यायचं आहे. आता बघा लगेचच आपल्या मिनटभरातच ह्याला छान दाटसरपणा आलेला आहे. तर आता याच्यात आपण काय करायचं, थोडीशी हलकीशी उकळी आली का नाही की हे soya munchurian बनवलेलं आहे ना ते याच्यात घालून घ्यायचं आणि एकदम व्यवस्थित छान हलवून घ्यायचं. बघा गॅसची आच तुम्ही मिडियमच ठेवा, जास्त फुल करू नका. चांगलं याला थोडासा मऊसरपणा येईपर्यंत आपल्याला इथं गरम ह्याच्यात राहून द्यायचं आहे. बघा आता मी गॅसची आच एकदम कमी केलेली आहे. आता चवीनुसार आपण याच्यात थोडंसं मीठ घालून घेऊया आणि सगळं व्यवस्थित छान परत एकसारखं हलवून घेऊया. अगदी स्टॉलवर असतात ना तसे हे soya munchurian टेस्टला लागतात एकदम छान. कधी तुम्ही ही रेसिपी बनवून बघा, एकदम परफेक्ट रेसिपी होती. तुम्हाला एकदम परफेक्ट मोजमाप सांगितले आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.